कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
श्रीगोंद्याच्या सावतानगर येथील किरण बनसोडे, माधव बनसोडे, मयूर बनसोडे आणि इतर ग्रामस्थ नगर परिषद हद्दीतील देवकरमळा येथील माऊली मंदिर रस्त्यावरील लाईटचे खांब उभे करून त्याच्यावर दिवे बसवले नसल्याच्या कारणावरून श्रीगोंदा नगर परिषदेसमोर उपोषणाला बसले आहेत. या उपोषणस्थळी अहमदनगरचे खासदार निलेश लंके यांनी भेट देत ठेकेदार आणि प्रशासनाला खडे बोल सुनावलेत. मागील वर्षी सावतानगर परिसरामध्ये काही लाईटचे पोल उभे केले गेले, मात्र अनेक दिवस लोटून देखील त्या पोलवर विद्युत पुरवठा केला गेला नाही. रात्रीच्या वेळी नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय, तर इथं छोटे मोठे अपघात होण्याची शक्यता आहे. लवकरात लवकर या खांबांवरचा विद्युत पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे.
नगरपालिकेने विजेचे पोल उभा केले. अक्षरशः त्यांनी आज दहा महिने झाले असताना त्या पोलवरती कुठल्याही प्रकारची काही न करता फक्त ते पोल त्या ठिकाणी उभा केलेले आहेत. त्यामुळं आम्ही आज या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. मध्य मागील महिन्यापासून आम्ही पालिका असेल, प्रशासन असेल यांना वारंवार त्याचे पाठपुरावठा करीत होतो, परंतु पालिका प्रशासनाने कोणताही आमच्या पाठपुरवठ्याला हे नाही केलं. त्यामुळं आज आम्ही, मी असेल, आमचे सर्व सहकारी असतील, सावतानगर परिसरातील नागरिक असतील, प्रभाग क्रमांकमधील बरेचसे लोकांनी या ह्याला पाठिंबा दिला आहे. या ठिकाणी आम्ही हा उपोषणाला बसलेलो आहे. आणि निलेश लंके साहेब श्रीगोंद्याच्या दौऱ्यावरती असताना या उपोषणस्थळी भेट देऊन गेले. त्यांनी सीओ मॅडमला सक्त ताकीद दिलेली आहे की बाबा तुमच्या हातात एवढे अधिकार असताना तुमचे हात कोणी बांधलेले आहेत का?
दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी वर्क ऑर्डर देण्यात आलेली होती. भोंग इलेक्ट्रिकल्स म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांना टेंडरची रक्कम सहा लाख सदतीस हजार इतकी होती. त्यांना कामाची मुदत फक्त एक महिना देण्यात आलेली होती, परंतु त्यांनी फक्त तिथं एस्टिमेटप्रमाणे पोल उभे केलेले होते आणि पुढचं काम त्यांनी केलेलं नव्हतं. त्यांची काहीतरी नपकडे नगर परिषदकडे आरे बिलाची मागणी होती. हे काम नप फंडातून करण्यात आलेलं होतं. हे काम अपूर्ण असल्याबद्दल माझ्याकडे अठरा जून दोन हजार चोवीसला निवेदन प्राप्त झालं. त्या निवेदनाला अनुषंगून मी संबंधित ठेकेदाराला नोटीस बजावण्यात आली होती. तर त्या नोटिशीला खुलासा करताना त्याने सदर काम तीस जुलैपर्यंत पूर्ण करून देण्याचं आश्वासन दिलेलं होतं. सदर आश्वासनानुसार आपण निवेदन करताना, उपोषण करताना हे केलेलं होतं, आवाहन केलेलं होतं, परंतु त्यांचं समाधान नाही झालं. त्याच्यामुळं आज दिनांक एक जुलै रोजी सकाळी ते नगर परिषदेच्या आवारामध्ये उपोषणासाठी बसलेले.
स्थानिक नागरिक आपल्या मागणीवर ठाम असल्यामुळे ठेकेदारांनी तात्काळ काम सुरू केलं असल्याचं समजलंय. प्रत्यक्षात काम सुरू झाल्यावर आंदोलक आपलं आंदोलन मागे घेतील आणि आम्ही देखील या कामावर लक्ष ठेवून राहणार आहोत, असंही सांगितलं गेलंय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda. Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी.